दिवसातील सर्वाधिक वेळ आपण आपल्या ऑफिसमध्ये घालवतो, त्यामुळे ऑफिसमधल्या वातावरणाचा आपल्यावर मानसिक परिणाम होत असतो. आपल्या मानसिक आरोग्यावर कामाचा दबावही खूप वाढलाय, त्यामुळे ऑफिसमध्ये आपल्या मानसिक आरोग्याला प्राधान्य देणं आता गरजेचं बनलंय. आम्ही नाही तर हे इकॉनॉमिक सर्वे म्हणतोय. कामाच्या ठिकाणी सुरक्षित वातावरण असणं मानसिक आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण असतं. कर्मचाऱ्यांचे मानसिक आरोग्य, समाधानी वृत्ती, नव उन्मेषाची उर्मी, कंपनीत राहण्याची इच्छा या सर्वांवर त्याचा परिणाम होत असतो. आता कंपन्यांनीही याचं महत्त्व ओळखलं असून त्या दृष्टीने धोरणात्मक बदल केले जात आहेत, असा निष्कर्ष इकॉनॉमिक सर्वेमधनं पुढे आलाय. हे मानसिक आरोग्य म्हणजे काय, त्याचा आपल्या मानसिकतेवर काय परिणाम होतो आणि तो परिणाम दूर करण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत, या सर्व गोष्टींचा आढावा आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर सुरुवातीला आपण मानसिक आरोग्य म्हणजे काय ते समजून घेऊयात. मानसिक आरोग्य म्हणजे आपण कसा विचार करतो, कसं वाटतं, कसं वागतो. मानसिक आरोग्य हे संपूर्ण आरोग्याचा अत्यावश्यक घटक आहे. मानसिक आरोग्य चांगले असल्यास आपण जीवनातील ताणतणावांना तोंड देऊ शकतो, चांगले शिकू शकतो, आपण चांगलं काम करू शकतो. कर्मचाऱ्यांमध्ये मेंटल हेल्थच्या समस्या का वाढतायत ते पाहूयात. आरोग्य तज्ज्ञांचं म्हणणं आहे की ऑफिसमध्ये काम करणाऱ्या लोकांमध्ये मानसिक आरोग्याच्या विकारांची प्रकरणं झपाट्याने वाढत आहेत. अलीकडील काही अहवालामध्ये या कारणांमुळे मृत्यू झाल्याची प्रकरणं देखील समोर आली आहेत. लोकांना मानसिक आरोग्याविषयी शिक्षित आणि जागरूक करण्यासाठी आणि सामाजिक कलंकाची भावना दूर करण्यासाठी दरवर्षी दहा ऑक्टोबर रोजी जागतिक मानसिक आरोग्य दिन साजरा केला जातो. या वर्षाची थीम आहे कामाच्या ठिकाणी मानसिक आरोग्याला प्राधान्य देण्याची वेळ आली आहे. हे आपण सविस्तर समजून घेऊयात. कामाच्या ठिकाणी मानसिक आरोग्याच्या समस्या वाढत चालल्या आहेत. मानसिक आरोग्यावर होणारा विपरीत परिणाम. आरोग्य तज्ज्ञ म्हणतात की लोकसंख्येपैकी पन्नास टक्के पेक्षा जास्त लोकांना त्यांच्या आयुष्यात मानसिक आरोग्य समस्यांचा धोका असू शकतो. एक तृतीयांश अमेरिकन लोक म्हणतात की कामाचा दबाव आणि कामाच्या ठिकाणाशी संबंधित समस्या त्यांच्या मानसिक आरोग्यावर विपरीत परिणाम करतात. ऐंशी टक्के लोक म्हणतात की त्यांना कामावर अनेकदा ताणतणाव जाणवतो. अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशनने या समस्यांबाबत एक सर्वेक्षणात पुष्टी केली आहे की मानसिक आरोग्याची काळजी घेणं कर्मचाऱ्यांसाठी उच्च प्राधान्य असलं पाहिजे. अहवालात महिला कर्मचाऱ्यांमध्ये बर्न आउटचे चिंताजनक दार उघड झाले आहे. एक तृतीयांशपेक्षा जास्त महिला बर्न आउटची तक्रार करतात. तर यावर काय उपाय करता येतील ते पाहूयात. कामाच्या ठिकाणी चांगल्या संस्कृतीमुळे मानसिक आरोग्य चांगलं राहतं असं आर्थिक सर्वेक्षणातनं म्हटलं आहे. त्यात असंही म्हटलं आहे की जीवनशैलीतील निवडी आणि कौटुंबिक परिस्थिती देखील मानसिक आरोग्यात महत्वाची भूमिका बजावतात. त्यासाठी दुसरं कारण आहे जंक फूड. लोक क्वचितच पॅकेट जंक फूड खातात आणि त्यांचं मानसिक आरोग्य नियमितपणे ते सेवन करणाऱ्यांपेक्षा चांगलं असतं, असे आर्थिक सर्वेक्षणात म्हटलं आहे. जे लोक क्वचितच व्यायाम करतात, सोशल मीडियावर आपला मोकळा वेळ घालवतात किंवा त्यांच्या कुटुंबांच्या जवळ नसतात, त्यांचं मानसिक आरोग्य खराब असतं आणि स्वतःच्या डेस्कवर जास्त वेळ घालवणं हे मानसिक आरोग्यासाठी हानिकारक आहे. मानसिक आरोग्याशी संबंधित कायदेशीर बाबी काय आहेत ते पाहूयात. मेंटल हेल्थ केअर कायदा दोन हजार सतरा हा मानसिक आरोग्यासाठी समर्पित असलेला एकमेव कायदा आहे, जो मानसिक आजार असलेल्या व्यक्तींसाठी हक्क प्रदान करतो. भारत दोन हजार पंचवीस मध्ये व्यावसायिक सुरक्षा, आरोग्य आणि कार्य परिस्थिती कोड दोन हजार वीस, ओ एस एच कोड, सामाजिक सुरक्षा कोड एस एस कोड, वेतन कोड दोन हजार एकोणीस, मजूर संहिता आणि औद्योगिक संबंध संहिता दोन हजार वीस, I R code तसेच एकोणतीस केंद्रीय कायदे पुनर्स्थापित आणि एकत्रीकरण करून नवीन कामगार कोड कार्यान्वित करण्यासाठी सज्ज आहे. जगभरातील मानसिक आरोग्याची आकडेवारी काय आहे ते पाहूयात. जगभरात जवळजवळ एक अब्ज लोकांना मानसिक आजाराचं निदान झालंय आणि दोन हजार एकोणीस पासून चिंता आणि नैराश्याचं प्रमाण वाढलंय. दरवर्षी सात लाखहून अधिक लोक आत्महत्येमुळे मरतात. पंधरा ते एकोणतीस वयोगटातील लोकांमध्ये आत्महत्या हे मानसिक तणावाचं प्रमुख कारण आहे. दहा ते एकोणीस वयोगटातील सात पैकी एक किशोरवयीन मुलाला मानसिक आरोग्य समस्या असते. युनायटेड स्टेट्सच्या तुलनेत देश जवळजवळ एक चतुर्थांश अमेरिकन प्रौढांना मानसिक आरोग्याचं निधन झाल्याचं आढळून आलंय, जे इतर दहा उच्च उत्पन्न असलेल्या देशांपेक्षा जास्त आहेत. अमेरिकेत आत्महत्यांचं प्रमाण खूप जास्त आहे. दर एक लाख लोकांमागे चौदा पॉईंट एक असे जगभरात नवव्या क्रमांकावर अमेरिका देश आहे. मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी आपल्या जीवनात कोणता बदल करणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.